नमस्कार, आज आपण करणार आहे तर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू. मऊ लुसलुशीत लाडू होणार आहेत, अजिबात कडक होत नाही. तर या पद्धतीने केले तर मऊच राहणार, एक महिनाभर टिकतं. रेसिपीला सुरुवात करू. शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले तर मंद गॅस करायचा आणि मंद गॅसवरती शेंगदाणे भाजायचे. मोठा गॅस करायचा नाही. मोठ्या गॅसवरती जर शेंगदाणे भाजले चांगले भाजत नाही तर तेव्हा बारीक गॅसवरती जेवढे भाजन तेवढे खमंग शेंगदाणे होते तर आणि लाडू पण तेवढेच खमंग लागतात खायला. शंभर ग्राम शेंगदाणे घेतले तर चारशे ग्राम तीळ घेतलेले तर हे गावरान तीळ आहे ते टाकून घ्यायचे आणि मंद गॅसवरती भाजायचं. तीळ भाजायचं जास्त काही टाईम लागत नाही. असं कलर चेंज झाला आणि तरतड भाजायला लगेच काढून घ्यायचे, जास्त ठेवायचं नाही. आणि गरम कढईत बी ठेवायचं नाही. गरम कढईत जर ठेवलं तर अजून करपत येते. त्यामुळे एका ताट्यामध्ये काढून घ्यायचे आणि थंड करायचे. हे शेंगदाणे थंड झाले की ते साल काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि त्याला असं एकदाच फिरून घ्यायचं, मोठं मोठंच वाटायचं, एकदम बारीक असं करायचं नाही. आणि तीळ पण थंड झाले यातले त्यातले थोडेसे तीळ काढून ठेवायचे साईडला, ते आपल्याला नंतर लागणार आहे. तर हे तीळ पण बारीक वाटून घ्यायचे, पण जास्त बारीक वाटायचं नाही, थोडं थोडंसं मोठं मोठं वाटून घ्यायचं. आणि त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप टाकायचं आणि तुपामध्ये अर्धा किलो गूळ टाकलेलं आहे, कारण तीळ आणि शेंगदाणे मिळून अर्धा किलो झालं की त्याच प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा. अर्धा किलो गूळ टाकलं की मंद गॅसवरती चांगलं पातळ करून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, कारण तूप टाकलेलं आहे. तुपाने लाडू मऊ होतात आणि पाणी जर टाकलं तर कडक लाडू होतात, तेव्हा पाणी अजिबात वापरायचं नाही. एक ते दोन मिनटानंतर अशी बबल यायला लागले की लगेच त्यामध्ये विलायची पावडर टाकायची आणि वाटण करून टाकलं ते टाकून घ्यायचं. तीळ साईडला काढून घेतले होते पण टाकायचे, शेंगदाणे वाटले सगळं टाकून घ्यायचं त्यामध्ये आणि फक्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं की लगेच गॅस बंद करायचं, जास्त चालू ठेवायचं नाही. जास्त चालू जर ठेवलं तर कडक गुळ होतं आहे. आणि गुळ पण असं वितळला की एक मिनटासाठी ठेवायचं, असे बबल यायले की लगेच त्यामध्ये मिक्स टाकून घ्यायचं सगळं वाटण घेतलेलं. जास्त वेळ जर ठेवलं तर कडक होण्याची शक्यता असते, मग लाडू पण आपले कडक होतात, मग होत नाही. तर असे गोल गोल लाडू बांधून घ्यायचे आपल्या आवडीप्रमाणे, लहान मोठे. आणि गरम असताना बांधायचं, थंड झाल्यावर अजिबात लाडू बांधता येत नाही. गरम गरमच सगळे बांधून घ्यायचे, असे पटपट बांधून घ्यायचे दोन दोन हातानं, म्हणजे पटकन असे होतं. आणि जेवढे गरम बांधताना तेवढे लवकर होते लाडू. जरी थंड झालं मिश्रण तरी थोडंसं मिक्सरमध्ये टाकून थोडं तूप टाकून एकदा फिरून घ्यायचं, एकदा हलकंसं फिरवायचं आणि लगेच बांधायला घ्यायचं. तसे पण बांधायला येतात लाडू. डबल गरम करायचं नाही, डबल जर गरम केलं तर गुळ कडक होतं आहे. अगदी छान असे मऊ लाडू झाले तर एकदम खुसखुशीत असे लाडू तयार झाले. तर हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.